तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया एका अशा स्टॉकबद्दल जो रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे आणि आज इंट्राडेमध्ये तब्बल सात टक्क्यांची ग्रोथ ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. इंट्राडेमध्ये ह्या स्टॉकने खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेलं आहे. त्याचं कारण असं होतं की ह्या स्टॉकला किंवा ह्या कंपनीला एक चांगलं कॉन्ट्रॅक्ट, आणखीन एक चांगलं कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. ह्या स्टॉकविषयी ह्या अगोदर देखील मी बऱ्याचशाच वेळेला चर्चा केलेली आहे, पण आज पुन्हा एकदा आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद ह्या ठिकाणी मिळताना दिसत नाहीये. सो प्लीज आपलं हृदय थोडंसं मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण हे चॅनल आपण आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच या ठिकाणी बनवलेलं आहे. तुमच्या सपोर्टची मला नितांत गरज आहे. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे सध्या मी या ठिकाणी सांगू शकत नाही. सो सर्वप्रथम आज आपण आजच्या मार्केटची चर्चा करूया आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे आणि ह्यामध्ये आता आपण काय स्ट्रॅटेजी ह्या ठिकाणी बनवली पाहिजे. सो मित्रांनो, सर्वप्रथम बघा निफ्टीची आपण चर्चा करू. चोवीस हजार आठशे तेवीस वरती क्लोजिंग आणि आज तब्बल पूर्ण दिवस निफ्टी साईडवेजच राहताना आपल्याला दिसलेला आहे. अकरा पॉईंटच्या तेजीने ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग होताना दिसलेली आहे. एकंदरीत बँक निफ्टीचा जर विचार केला तर पन्नास हजार नऊशे तेहतीसची क्लोजिंग आणि बावन्न पॉईंटच्या मंदीने ह्या ठिकाणी बँक निफ्टी क्लोज होताना दिसलेला आहे. आज शुक्रवारचा दिवस होता, शेवटचा ट्रेडिंग सेशन होता ह्या आठवड्याचा आणि सेन्सेक्ससुद्धा ह्या आठवड्यामध्ये म्हणजे ह्या शेवटच्या दिवशी साईडवेज परफॉर्मन्स देतानाच आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेला आहे. तेहतीस टक्क्यांची तेहतीस पॉईंटची ह्या ठिकाणी ग्रोथ आज आपल्याला सेन्सेक्समध्ये पाहायला मिळाली. म्हणजे एकंदरीत मार्केट जे होतं ते साईडवेज होतं असं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. पण मित्रांनो, मार्केट जे आहे ते लाईफ टाईम हाय बनवतच चाललेलं आहे, खाली येण्याचं नाव बिलकुलसुद्धा घेत नाही. मला असं एक्सपेक्टेड होतं की मार्केट खाली येईल, खूप चांगली करेक्शन ह्या ठिकाणी दाखवेल, पण अद्याप तरी तसं काहीच होताना ह्या ठिकाणी दिसत नाही. बायरचा जो काही इंटरेस्ट आहे तो मार्केटमध्ये अजूनही या ठिकाणी टिकून आहे. आता त्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करूया ज्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवतोय. So Railtel Corporation of India Limited. So मित्रांनो, ही कंपनी काय करते हे मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. कंपनी काय करते, ब्रॉडबँड आणि व्ही पी एन सर्व्हिसेस ज्या आहेत त्या प्रोव्हाइड करण्याचं काम करते रेल्वे सेक्टरसाठी. म्हणजे जे काही रेल्वेचे स्टेशन्स असतात, ओके, त्याचबरोबर रेल्वेचे जे काही ऑफिसेस असतात त्यांच्यामध्ये ब्रॉडबँड आणि V P N services provide करण्याचं काम आहे. त्याचबरोबर अदर ज्या काही सर्व्हिलियन्स रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्यांची सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी ही कंपनी करते. चारशे नव्याण्णव रुपये दहा पैसे मित्रांनो करंट प्राईस आहे. आणि मित्रांनो, एका वर्षात एकशे शहाण्णव टक्क्यांचे रिटर्न आणि लॉंग टर्ममध्ये पाच वर्षांमध्ये तीनशे अकरा टक्क्यांचे पॉझिटिव्ह रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. दोन हजार एकवीसमध्येच ह्या कंपनीचा I P O आलेला होता. आत्तापर्यंत जर हाय बघितलात तर सहाशे सतरा रुपये ऐंशी पैशांचा लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे आणि बावन्न वीकचा लो एकशे पासष्ट रुपये पन्नास पैशांचा ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. इंट्राडेमध्ये आज जर तुम्ही पाहिलं मित्रांनो एक चांगली ग्रोथ आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. तब्बल सात टक्क्यांची रॅली या स्टॉकने दाखवली कालच्या क्लोजिंगपेक्षा आणि शेवटी पाच पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांच्या तेजीने ह्या ठिकाणी हा स्टॉक क्लोज होताना आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता मित्रांनो ह्यामध्ये आपण खरेदी केली पाहिजे का, सध्या हे व्हॅल्युएशन अट्रॅक्टिव्ह आहे का, ह्याविषयी आपण चर्चा करू. सो मित्रांनो बघा, मला असं वाटलं होतं की पी एस यू स्टॉक्स जे आहेत किंवा जे रेल्वे सेक्टरचे स्टॉक्स आहेत, इलेक्शन संपल्यानंतर, बजेट संपल्यानंतर ह्या ठिकाणी त्यांच्यामध्ये खूप मोठी करेक्शन ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल असं मला वाटलं होतं. पण करेक्शन आली, पण ती खूप कमी करेक्शन आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता स्टॉकचा जर विचार केला मित्रांनो, फंडामेंटली अतिशय उत्कृष्ट असा स्टॉक आहे. जर तुम्ही पाहिलं तर फक्त मला एकच गोष्ट ह्याची थोडीशी निगेटिव्ह वाटते, ती म्हणजे काय, जी काही बुक व्हॅल्यू आहे ती खूप जास्त आहे. म्हणजे बुक व्हॅल्यू जी आहे आणि जी करंट प्राईस आहे त्यांच्यामध्ये अंतर खूप जास्त आहे. आठ पॉईंट त्र्याहत्तर पटीने हा काय स्टॉक या ठिकाणी महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा, म्हणजे थोडासा ओव्हर व्हॅल्यूड हा झालेला स्टॉक आहे. सो माझ्या मते लाँग टर्मसाठी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल सो डेफिनेटली हा स्टॉक बेस्ट आहे. पण माझ्या मते जर ज्या वेळेला तुम्हाला एक चांगली करेक्शन ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळेल तेव्हाच तुम्ही ह्यामध्ये काय केली पाहिजे, इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, जेणेकरून तुम्ही काय करू शकाल, एक स्ट्रॉंग पोर्टफोलिओ ह्या ठिकाणी बनवू शकाल. आता अर्थातच एक चांगली करेक्शन लाईफ टाईम हायपासून आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सो हा स्टॉक तुम्ही काय करू शकता, ग्रॅब करायला सुरुवात करू शकता. कंपनीच्या सेल्स आणि प्रॉफिटचा विचार केला तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. पाच वर्षामध्ये जर तुम्ही प्रॉफिट ग्रोथ बघितली तर पंधरा टक्क्यांची कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आणि एकवीस टक्क्यांची कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. म्हणजे जसं जसं ने रेल्वेचं नेटवर्क पसरत आहे त्याच पद्धतीने ह्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत, broadband, V P N services, telecommunication services ह्यांची डिमांडसुद्धा इथून पुढे काय होणार आहे, वाढणार आहे आणि ह्या स्टॉकला, ह्या कंपनीला ह्याचा डायरेक्टली फायदा होणार आहे असं आपल्याला दिसत आहे. कंपनीची आणखीन एक उत्कृष्ट गोष्ट म्हणजे खूप चांगले रिझर्व्स, एक हजार पाचशे सहा कोटींचे रिझर्व्स कंपनीने ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, मेंटेन केलेले आहेत. सो मित्रांनो डेफिनेटली हा स्टॉक तुम्ही काय करू शकता, ग्रॅब करू शकता आणि करंट रेटसुद्धा खूप चांगला आणि अट्रॅक्टिव्ह रेट आहे. पण माझ्या मते सगळी इन्व्हेस्टमेंट आत्ताच करू नका, आज आणखी थोडीशी करेक्शन ह्या स्टॉकमध्ये खराब मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकते, त्यावेळेला तुम्ही आणखीन हे स्टॉक्स काय करू शकता, ग्रॅब करू शकता. आता हे जे काही कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे ते कॉन्ट्रॅक्ट ह्यांना कोणाकडून मिळालेलं आहे? सो मित्रांनो हे जे काही कॉन्ट्रॅक्ट ह्यांना मिळालेलं आहे यू पी पोलीस आणि प्रमोशन बोर्ड जे आहे, ओके, त्यांच्याकडून हे काम मिळालेलं आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते तब्बल बावन्न कोटींच्या आसपास हे कॉन्ट्रॅक्ट आहे, म्हणजे बावन्न पॉईंट सहासष्ट करोड म्हणजे बावन्न कोटी सहासष्ट लाख रुपयांचा कॉन्ट्रॅक्ट आहे जे ह्यांना मिळालेलं आहे. आणि ह्या न्यूजमुळे ह्या स्टॉकमध्ये आज इंट्राडेमध्ये आपणाला चांगली रॅली ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत जे काही सी सी टी व्ही सर्व्हिलन्सचं काम आहे त्याच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत ते काय करणार आहे, ही कंपनी प्रोव्हाइड करणार आहे. आणि अर्थातच डेफिनेटली भविष्यामध्ये सुद्धा अशा बरेचशाच कॉन्ट्रॅक्ट ह्यांना मिळण्याची शक्यता आहे. आणि मी जसं की तुम्हाला सांगितलं, रेल्वेचं जे काही नेटवर्क आहे ते अद्यापपर्यंत पूर्ण भारतामध्ये पसरणं खूप जास्त बाकी आहे, अजून खूप मोठा पल्ला ह्या रेल्वे सेक्टरला गाठायचा आहे. त्यामुळे भविष्य जे आहे ह्या स्टॉक्सचं ते खूप जास्त ब्राईट आहे असं मला ह्या ठिकाणी दिसतंय. सो डेफिनेटली हा स्टॉक तुम्ही ग्रॅब करू शकता आणि बॉटमवरती तुम्ही हा स्टॉक डेफिनेटली आणखीन जास्त बाय करू शकता. सो मित्रांनो आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.